कंत्राटी शिक्षक आणि कर्मचाऱ्यांच्या भरती प्रक्रियेत चालू असलेल्या अनियमितता तसेच प्रकल्प कार्यालयातील कामकाजातील प्रशासकीय उदासीनतेच्या पार्श्वभूमीवर आमदार नितीन पवार यांनी थेट प्रशासकीय कार्यालयासमोर 4 तास ठिय्या आंदोलन करत प्रशासनाला जाब विचारला. या आंदोलनात आदिवासी सेवक गोपाळ धूम, DM Gaikwad, Raju Pawar, Sudam Bhoye, Sunil Gaikwad, Raghunath Mahajan यांच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला. त्यांनी कळवण सुरगाणा मतदारसंघातील आश्रमशाळा प्रकल्प कार्यालयांची दयनीय स्थिती उघड करत तीव्र शब्दात प्रशासनावर टीका केली. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्षा जयश्री पवार यांनी ठाम भूमिका घेत आमदार नितीन पवार हे आपल्या समाजातील प्रश्नांसाठी सत्तेत असूनही कोणत्याही पदाची लालसा न ठेवता संघर्ष करत आहेत, असे स्पष्ट शब्दात सांगितले. या आंदोलन दरम्यान वर्ग 3, वर्ग 4मधील कंत्राटी शिक्षकांनी प्रकल्प अधिकारी अकुनुरी नरेश यांच्यावर थेट आरोप करत बाह्य स्रोताद्वारे होणाऱ्या भरतीला प्रखर विरोध नोंदवला. भरती प्रक्रिया पारदर्शक नसल्याचा आरोप करत अनेक शिक्षकांनी आपली नाराजी व्यक्त केली. या आंदोलनामुळे प्रकल्प कार्यालय आणि प्रशासनाचे डोळे उघडले जातील का, याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. दरम्यान कळवण आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयातील सुमारे 40 आश्रमशाळेतील 1000 कर्मचारी पुनर्नियुक्ती आदेशाच्या प्रतीक्षेत असताना कला, क्रीडा आणि संगणक शिक्षकांचे आदेश पारित करूनही त्यांना प्रकल्प कार्यालय नियुक्तीपत्र देत नसल्याने सर्व स्तरावर नाराजी व्यक्त केली जाते आहे. आश्रमशाळेतील आदिवासी विद्यार्थी शिक्षकांअभावी ना शिकत आहेत, ना आपल्या कलागुणांना वाव देत आहेत. एवढी भयावह परिस्थिती आदिवासी ग्रामीण भागात असताना प्रशासनाची भूमिका मात्र अतिशय कुचकामी आणि निर्दयी असल्याचं दिसून येते.
मला वाटतं आमदार नितीन भाऊंच्या माध्यमातून अनेक ठिकाणी शाळा बिल्डिंग झाल्या, बऱ्याच ठिकाणी शिक्षणाची सुविधा, परंतु ज्या खऱ्या अर्थाने जो विद्यार्थी शिकले पाहिजे त्या शिक्षक तिथे जर शिक्षक उपलब्ध नसतील तर मला वाटतं हे चुकीचं आहे. म्हणून आज आमची सर्वप्रथम मागणी राहील येत्या काही दिवसात आमदार नितीन भाऊ जो निर्णय घेतील त्या काही कालावधीमध्ये जर शिक्षक उपलब्ध करून दिले नाही, शिक्षकेतर जे काही कर्मचारी आहेत ते उपलब्ध करून दिले नाही, तर आज आम्ही सर्वप्रथम जो भाऊ निर्णय घेतील त्याच्या पाठीशी आम्ही राहू. या सर्वप्रथम कार्यालयाला कुलूप लावू. त्याच्यातही जर यांनी दखल नाही घेतली तर सगळ्या आश्रमशाळा बंद होतील आणि येणाऱ्या काळात जर ह्या आश्रमशाळा बंद करून जर हे काही घेत नसतील तर अन्यथा आदिवासी भागातील सगळे रस्ते बंद करू आणि जे होईल त्या पद्धतीने आम्ही कायदा हातात घेतल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी हे सर्व सांगून आणि थांबतो.
बंधूंनो आणि भगिनींनो, खरं तर या ठिकाणी कळवण तालुका हा कैलासवासी NT Pawar साहेबांच्या नावाने ओळखला जाणारा पूर्ण राज्यात असा एकमेव तालुका आहे.
आणि त्यांच्या कामाच्या बाबतीत विकास कामं, लाईट असो, रस्ते असो, पाणी असो, वीज असो, आणि जेव्हा मतदारसंघ एकत्र झाला कळवण सुरगाणा, त्या कळवण सुरगाण्यातली जी काही विकास कामं जी झाली, एक पंचवार्षिक जेव्हा कैलासवासी दादासाहेबांना मिळाला तेवढीच विकास कामं सुरगाणा तालुक्यात झाली. त्याच्यानंतर जेव्हा जे कोणी आमदार होते त्यांच्या कार्यकाळातली कामं तुम्ही बघा आणि त्यानंतर आता जे विद्यमान आमदार आहेत नितीनजी पवार साहेब यांच्या कार्यकाळातली कामं बघा. ही कामं ह्या कामांमुळे याच्यामध्ये वेगवेगळे प्रश्न असतील, लाईट असेल, वीज असेल, रस्ते असेल, पाणी असेल, या ठिकाणी मोठ्या संख्येने सुरगाण्यातले पण सगळे स्कूल कमिटीचे मेंबर आलेले आहेत. आज मला सांगायला आवडेल की ह्या दोघं तालुक्यांमध्ये मतदारसंघामध्ये विकास कामांच्या बरोबरीने शिक्षणालाही तेवढंच प्राधान्य तेव्हापासून आतापर्यंत दिलं गेलेलं आहे. कारण इथली जनता जागृत आहे आणि प्रत्येकाची कळकळ असते की आपल्या मुलांनी शिकायला पाहिजे. राईट टू एज्युकेशन हा जो शासनाचा जे एक काही वाक्य आहे की अधिकार आहे, प्रत्येकाला शिक्षण हे मिळायलाच पाहिजे. आणि ह्याच्यामुळे या ठिकाणी आज सगळ्या विकास कामांच्या बरोबर या ठिकाणी आदिवासी आश्रम शाळांचं जाळं हे विणलं गेलेलं आहे कळवण सुरगाणा मतदारसंघामध्ये. या शासनाच्या शाळा आहेत आणि या शाळांवरती जेव्हा आमदार साहेबांनी फिरत असताना जेव्हा बघितलं की ह्या मोठ्या प्रमाणात मुलांबरोबर मुली पण शिक्षण घेतात आणि मुली जेव्हा शिक्षण घेतात तेव्हा त्यांची राहायची सोय नाही. बऱ्याचशांच्या भाषणातून आता तुम्ही ऐकलं आणि बऱ्याचशा मुलींची राहायची सोय नाही. आम्ही जेव्हा गावागावात जातो, पाड्यात जातो, जसं आता आमच्या कुंडवेलच्या सरपंचाने सांगितलं, अति दुर्गम भागातून आलेला आहे तो, की त्या ठिकाणी पण जर मुली कुठे शिकायचं जर ठरवलं तर त्यांना राहायची सोय नाही.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी चेतन हिरे, कळवण.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50% सूट, औषधींवर 20% सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.